नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण अतिशय सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत आणि रांगोळी जर तुम्ही ही काढाल तर शंभर टक्के लोक तुम्हाला विचारतील की तुम्ही ही रांगोळी कशी काढली. तर तुम्ही ही रांगोळी कोणत्याही दिवशी काढू शकता, सणासुदीला काढू शकता, देवासमोर काढू शकता किंवा तुळशी बाहेर देखील काढू शकता आणि दारापुढे देखील तुम्ही रांगोळी काढू शकतात. त्याचप्रमाणे नॉर्मल दिवशी काढू शकतात किंवा सणासुदीला देखील तुम्ही रांगोळी काढू शकतात आणि सगळ्यांपेक्षा तुमची रांगोळी खूपच छान दिसेल. चला तर मग रांगोळी काढायला सुरुवात करूया. पाच ठिपके असे या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तीन ठिपके आणि मग एक, बस एवढेच ठिपके आपल्याला काढायचे आहेत. आता सर्वात पहिले आपल्याला जे टोकावरचे ठिपके त्यांना एकमेकांना जोडून घ्यायचं आहे, म्हणजे अशा पद्धतीने एक मोठा स्क्वेअर आपला तयार होऊन जातो. जर आपण ठिपके व्यवस्थित काढणार तर आपल्याला हे जे स्क्वेअर आहे हे सुद्धा आपले व्यवस्थित येणार. त्यानंतर जे मधले ठिपके आहेत त्यांना आपल्याला असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे. उरलेले आता जे चार ठिपके त्यांना देखील त्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला आता हे मोठे बॉक्स तयार झालेले आहेत. आता त्यांच्यामध्ये पण आपल्याला रेषा ह्या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत, उभ्या आणि आडव्या, म्हणजे आपले जे बॉक्स आहे ते अजून छोट्या साईजमध्ये तयार होऊन जातील. आता नुसता एक मोठा स्क्वेअर काढून पण तुम्ही त्यामध्ये अशा बारीक रेषा काढू शकतात, पण त्या इक्वल नाही येणार, म्हणजे समान नाही येणार, कमी जास्त येतील. म्हणून त्या पद्धतीने सुरुवातीला एक मोठा क्रॉस, मग नंतर दोन दोन क्रॉस, त्या पद्धतीने आपण या लाईन्स काढू शकतो. तर अशा पद्धतीने आजूबाजूला आपण कळीचा आकार तयार करून घेतलेला आहे. तर एक, दोन आणि तीन म्हणजे तीन लाईन्सला जॉईन करून अशी आपण कळी तयार करून घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकतात की तीन अशा आपल्या कळ्या तयार झालेल्या आहे. आता त्यानंतर मी चौथी लाईन जोडलेली नाही आहे कळी तयार करायला, नाहीतर आपली दुसरी एक रांगोळी तयार होऊन जाईल. तर त्याऐवजी मी इकडे सेम तसेच बॉक्स काढून घेतलेले आहे आणि मध्ये दोन उभ्या आणि आडव्या रेषा काढून घेतलेल्या आहे. त्यांना आपल्याला थोडंसं असं वाढवून घ्यायचं आहे.
आता टोकावरचे लाईन्स वाढवल्यानंतर आपण त्यांना जॉईन करून घेतलं आणि छोटा आपला असा ट्रायंगल तयार झाला आहे. त्यानंतर त्याच्या आजूबाजूची उभे आणि आडवे रेषा पण आपल्याला असं वाढवून घ्यायचं आहे. वाढवायचं अशा पद्धतीने आहे की ते पण आपल्याला असं जॉईन करता येईल, म्हणजे एक मोठा ट्रायंगल आपला तयार होऊन जातो. तर अशा पद्धतीने अतिशय सुंदर आपली रांगोळी काढून झालेली आहे. दुसऱ्यांपेक्षा नक्कीच तुमची ही रांगोळी दिसायला खूपच छान दिसेल जर तुम्ही ही रांगोळी दारापुढे काढाल. आणि रांगोळी दिसायला फार अवघड वाटते, पण काढायला तुम्ही बघू शकतात की खूपच सोपी आहे. तुम्ही सणासुदीला देखील ही रांगोळी काढू शकतात किंवा एरवी नेहमीच्या दिवसांमध्ये पण नॉर्मल डेजमध्ये तुम्ही ही रांगोळी काढू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती आपण बऱ्याचशा अवघड रांगोळ्या देखील अपलोड केलेल्या आहे, ज्या रांगोळ्या दिसायला फारच सुंदर दिसतात आणि स्टेप बाय स्टेप आपण त्या समजून घेतलेल्या आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजूनपर्यंत तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याप्रमाणे तुम्ही विष्णू हृदय ही रांगोळी देखील आय बटनवर क्लिक करून बघू शकता.